आज जेवणाला काय बनवले बघूया. तर आज दुपारी प्रचंड भूक लागलेली आहे. तर ही आहे बाजरीची भाकरी. थंडीचे दिवस असल्यामुळं बाजरीची भाकरी खाणं खूप चांगलं आहे, कारण की ती उष्ण असते आणि आपल्या शरीराला ती छान पचते. तर चला आता दुसरा पदार्थ काय आहे, तर हे आहे पांढरा लुसलुशीत भात जो रेशनचा आहे. तर हा आपण थोडाच घेतो, कारण की आपण मोजून खातो. मोजून खा खाल्ल्यामुळं आपलं वजन आटोक्यात राहतं. प्रमाणाच्या बाहेर खायचं नाही, आवडलं म्हणून खायचं नाही, तर लाईटमध्येच खायचं जास्त करून. तर चला आपण आता हे लाल भोपळ्याच्या घाऱ्या आहेत. ह्या थंडीच्या दिवसामध्ये संक्रांत झाल्यावर लाल भोपळा मिळतो बाजारामध्ये, तर त्याच्या घाऱ्या बनवल्या जातात. त्याच्यात गूळ घातलं जातं, पीठ घातलं जातं आणि मस्तपैकी अशा छानपैकी घाऱ्या बनवल्या जातात. आणि ह्या अशा गोड पौष्टिक असतात. ह्याला पांढरं तीळ लावलेलं असतं, जे थंडीत उष्णता द्यायचं काम करतं शरीराला. आणि ही आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी मला प्रचंड आवडते. मेथीची भाजी ही औषधी असते आणि आपल्या शरीराला, आपल्याला डायबिटीस जे साखरेचा आजार असतो तो कमी करण्यास मदत करते. तर ही मेथीची भाजी डाळ घालून केलेली आहे आणि ही आहे मिक्स डाळीची आमटी. तर चला, सॉरी सॉरी ही मिक्स डाळीची आमटी नाही, ते आहेत वरण्याच्या शेंगाची आमटी. <laughs> मी बघितलं नाही, सॉरी. हा, तर हे आहे वरण्याच्या शेंगाची आमटी. ही आमटी इतकी छान लागते, अशी मटणासारखी लागते. जर वरण्याच्या शेंगांची जर चव चांगली असेल, तर ओरिजिनल चव असेल, तर त्याच्यात असतात खेटरे वरणा आणि गावठी वरणा, ज्वारी वरला वरणा, तर त्याचा जो रस त्या आमटीत उतरतो त्यावेळेस ती एकदम मटणासारखी लागते. मटण खायची गरज नाही, एवढी टेस्टी लागते ही भाजी. तर thank you.